आज कर्जतमध्ये उद्धव साहेबांची प्रचार सभा होती. त्या सभेमध्ये आम्हाला जाण्याची संधी मिळाली. त्यावेळेस उद्धव साहेबांनी स्पष्टपणे सभेमध्ये पनवेल, उरण, कर्जत हे आपले उमेदवार सर्वांना विजयी करा म्हणून आवाहन केलं. आणि तसेच पनवेलमध्ये जो मालमत्ता कराचा विषय आहे तो त्यांनी स्पष्टपणे सांगितलेला आहे की एक शपथविधी झाल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी शंभर टक्के जी शास्ती लावलेली आहे ती पूर्णपणे माफ करतील. त्याचप्रमाणे दुहेरी कर लावलेला आहे तो पूर्णपणे रद्द करतील आणि सिडको वसाहतीतील नागरिकांना दुजाभाव केल्याने पासष्ट टक्के सवलत मिळाली नाही, ती सवलत ते मिळवून देतील. आणि पलावा सिटीमध्ये जी सवलत पलावा सिटीमधील नागरिकांना मिळालेली आहे ती सवलत सिडको वसाहतीतील नागरिकांना मिळवून देतील असं त्यांनी स्पष्टपणे आपल्याला आश्वासन दिलेलं आहे. भर सभेत हे सांगितलेलं आहे. आता आपण आपल्याला सर्वांना माहिती आहे कशा प्रकारे इथले शेकापचे उमेदवार श्री बाळाराम पाटील साहेब लोकांची दिशाभूल करतायत. आता त्याच्यावर कारवाई झालेली आहे. त्यांना आदेश दिलेले आहेत की त्यांनी त्यांचे चिन्ह माघार घ्यावेत, त्यांनी माघार घ्यावी असेही त्यांना आदेश दिलेले आहेत. त्यांनी आतापर्यंत गैरवापर केलेला आहे, उद्धव साहेबांची मशालीचा गैरवापर केलेला आहे, त्याच्या फोटोचा गैरवापर केलेला आहे, लोकांची दिशाभूल केलेली आहे. त्याच्यामुळे आज स्पष्टपणे उद्धव साहेबांनी त्यांच्यावरती खूप मोठी त्यांना आज हे केलेले आहे की तुम्ही स्पष्टपणे तुमचे सर्व माघार घ्या आणि जेणेकरून आपला उमेदवाराला तुम्ही सहकार सहकार्य करा. खरं तर मला उमेदवारी देऊन उद्धव साहेबांनी एका स्त्री शक्तीचा सन्मान केलेला आहे, कारण की महिलांना खूप कमी ठिकाणी अशी उमेदवारी मिळते. ती पण माझ्यासारखी महिलेला ज्यांनी फक्त एकच टर्म नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे, खूप लवकर मला संधी देऊन त्यांनी माझा खरंच खूप खूप मोठा सन्मान केलेला आहे. त्यांचे मी मनापासून आभार मानते. आणि नक्कीच आमचा जो मुद्दा आहे, उद्देश आहे विकास, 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 आणि ह्याच मुद्द्यावरती आपण ही निवडणूक लढतोय. आणि उमेदवारी मला खरं तर जनतेतून आलेली आहे, विविध सामाजिक संस्थांमधून आलेली आहे, विविध जाती धर्माच्या लोकांतून आलेली आहे. आणि दोन लाख ऐंशी हजार मालमत्ताधारक ज्यांच्यावर जिजिया कर लावलेला आहे त्या नागरिकांकडून आलेली ही उमेदवारी आहे.
पण आपल्याला उमेदवारी दिलेली असताना इथले प्रस्थापित नेते असतील, पुढारी असतील, त्यांना कुठेतरी त्रास होतोय, त्यांना आपली उमेदवारी पचत नाहीये, ते कायम आपल्याला उपरे समजत आलेले आहेत, आताही ते आपल्याला उपरे समजतायत. तरी पण आम्ही संघर्ष करणार आणि जिंकणार. आता मध्येच एक इव्हेंट झाला, एका नावडेमध्ये शेकापचे काही कार्यकर्ते होते आणि आमचे जे तिथे काही कार्यकर्ते पत्रक वाटायला गेले होते, त्यावेळेस शेकापच्या कार्यकर्त्यांनी आमच्या कार्यकर्त्याला दमदाटी केली, शिवीगाळ केली, हातातली पत्रक खेचून घेतली, तुम्ही इथे प्रचार करायचा नाही, आमचा आमचा इलाका आहे. आम्ही लगेच तळोजा पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्या विरोधात कंप्लेंट केली आणि एन सी केलेली आहे. अशा प्रकारचे इथे आपण पाहतो गोष्टी घडतायत, म्हणजे त्यांना पचत नाहीये की एक बाहेरून आलेली महिला उमेदवार इथे लढते आणि लढते.
विधानसभेमध्ये जाण्यासाठी एक फार मोठा संख्याबळ निर्माण करावं लागतं, संघटनात्मक रणनीती आखावी लागते. किती संख्याबळ पोहोचले? ग्रामीण भागातील तुमचा प्रचार कसा झाला, काय प्रतिसाद होता? संघटनात्मक आपल्याकडे व्यासपीठावर संघटनात्मक पक्षांचं कसं काय चित्र दिसतं, आशावाद निर्माण करा.
ग्रामीण भागामध्ये दोन प्रकार आहेत, एक आपल्याकडे ग्रामपंचायत आहेत, जुन्या ग्रामपंचायती, आणि काही भाग महानगरपालिकेमध्ये आलेला आहे. दोन्ही गावांमध्ये झेडपी असेल आणि कोणतीच गावं असतील तर दोन्ही ठिकाणी खूप छान प्रतिसाद आम्हाला मिळालेला आहे. तिकडे आपले कट्टर शिवसैनिक आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांचा मोठा आपल्यासोबत सहकार्य आहे, त्याचा पूर्ण पाठिंबा आपल्याला आहे. त्यामुळे ग्रामीण भागाची चिंता आम्हाला नाही आहे. भले थोडंफार ग्रामीण भागामध्ये बाळाराम पाटील यांना मतदान जाण्याची शक्यता आहे, तर आपण संपूर्ण झिरो आहोत असं नक्कीच नाही.
विधानसभा क्षेत्रामध्ये
सर, एक त्यांचा प्रश्न जो होता त्यातलं उत्तर बाकी आहे. त्यांनी जे म्हटलं की शिवसेनेचे पदाधिकारी आज व्यासपीठावर दिसत नाही, सन्मान्य जिल्हा प्रमुख स्वतः प्रत्येक नोड वाईज आज बैठका घेत आहेत आणि बूथची जी तयारी चालली आहे त्याचा आढावा त्या त्या शहर प्रमुखांसोबत घेत आहेत. सन्मान्य रामदास दादा पाटील असतील, भरत पाटील असतील, ही सर्व टीम आणि शिवसेना पक्षाचे जे वरिष्ठ निरीक्षक आहेत आणि फोरमचे सुद्धा कॉर्डिनेटर, असा संयुक्तपणे हा आढावा संपूर्ण शहराचा चालू आहे. आणि आम्ही जबाबदाऱ्या वाटून घेतल्यामुळे काही जण ते काम करतात आणि आम्ही तुम्हाला संबोधित करतो.
विधानसभा निवडणुकीच्या कामगार पक्षाचे बाळाराम पाटील साहेब असतील किंवा शिवसेनेच्या लीनाताई गरड असतील, या सर्वांनी संघटनांच्या हा जिव्हाळ्याचा विषय आहे. तिन्ही उमेदवार म्हणतात की आम्ही शास्त्री माफ करू, माफ करू. या लीनाताईंनी भाजपाच्या नगरसेवकाच्या त्या ठरावाला मंजुरी दिली. हे सगळे उमेदवार जनतेची दिशाभूल करतायत, नेमकं जनतेची दिशाभूल करताय.
कोण काय कोण मिळून देणार आहे, काय वाटतं?
सर्वप्रथम सांगेल, जेव्हा मी बीजेपीमध्ये होते, भाजपमध्ये असताना महिला अध्यक्ष असताना सुद्धा महानगरपालिका व्हावी किंवा नाही व्हावी असा प्रश्न आला होता, तेव्हा आम्ही स्वतः विरोध केला होता. तेव्हा मी स्वतः महिला अध्यक्ष होते. आमदारांची इच्छा होती की महानगरपालिका व्हावी, पण जनतेची इच्छा होती की इथे महापालिका नको आहे, हवी असेल तर आमची वेगळी महापालिका व्हावी, खारघर कामोठा कळंबोली सिडको वसाहतीची वेगळी महापालिका व्हावी. तरी पण त्यावेळेस मी पदावर असताना सुद्धा जवळपास दोन हजार फॉर्म भरले होते की आम्हाला महानगरपालिकेमध्ये समाविष्ट व्हायचं नाही आहे. माझा विरोध तेव्हापासून आहे. त्याच्यानंतर दोन हजार सोळामध्ये महापालिका फॉर्म झाली, सतरामध्ये आम्ही निवडून आलो आणि निवडून आल्यानंतर दोन हजार वीसमध्ये एकोणीसमध्ये ठराव पास झाला. ठराव पास झाल्यानंतर वीसमध्ये बिलं वाटण्यात आलेली. जेव्हा बिलं लोकांपर्यंत पोहोचली तेव्हा मात्र लोकां लोक जागृत झाले की कुठली बिलं आली आणि बिलं मुद्दाम दोन हजार वीसमध्ये दिली, तर एकोणीसमध्ये आमदार साहेबांचे इलेक्शन्स होते, इलेक्शनमध्ये काय प्रॉब्लेम नको व्हायला, त्याच्यामुळे ही बिलं दोन हजार वीसमध्ये दिली दिली गेली. आणि बिलं जसेच हातात पडता आम्ही माझा अभ्यास केला, वाचन केलं की कशा प्रकारे प्रशासनाने अभ्यास करून कशा प्रकारे त्यांनी बिलं लावली आहेत. आणि आम्हाला समजताच आम्ही आमचे लॉयर आहेत त्यांना भेट दिली, समजून घेतलं की महाराष्ट्र म्युनिसिपल कॉर्पोरेशन ॲक्टचे काय नियम आहेत, काय कायदे आहेत, आणि त्याप्रमाणे अभ्यास करून आम्ही लोकांपर्यंत पोहोचलो आणि सांगितलं हे बिल चुकीचे आहेत, बेकायदेशीर आहे, अवाजवी आहे, दुहेरी आहे. आणि ह्याला आम्ही तेव्हा विरोध केलाच होता. सुरुवातीला तुम्ही म्हणता जी माझी उपस्थिती होती ती ॲज अ जनरल बॉडी मीटिंगमध्ये मी उपस्थित आहे ही माझी उपस्थिती होती, तिकडे माझी सही होती, तर मी होतेच उपस्थित होते त्यावेळेस. पण टॅक्स लावावा ह्या मुद्दा कधी बोललेच नाही, मी शब्द बोललेले नव्हते.
राष्ट्रवादीचे पनवेल शहर जिल्हा प्रमुख, काँग्रेस पक्षाचे सुदाम सुदाम पाटील यांच्या दृष्टिकोनातून तुमचा असलेला जो प्रचार आहे, महाविकास आघाडीची जी रणनीती आहे, जी ध्येय धोरण आहे, त्या पद्धतीने तुमची कशी तुम्ही कुठल्या पद्धतीने मांडाल की काँग्रेस आणि खरंच राष्ट्रवादी तुमच्यासोबत आहेत आणि त्यानंतर काय धोरण तुमच्याशी झालेलं आहे आणि कसं तुम्ही आव्हान करायला?
राष्ट्रवादी काँग्रेस आमच्या सोबतच आहे. आमची मध्ये मिटिंग पण झालेली. भले या जिल्हा अध्यक्ष जे आहेत त्यांच्यासोबत नाही आहेत आणि काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष तेही आमच्यासोबत नाही आहेत. ह्याच्या आधी पण म्हणले की सर्व प्रस्थापित पुढारी हे एकत्र आलेले आहेत, त्यांना आपण उपरे, त्यांच्यासाठी आम्ही उपरे आहोत आणि ते कधीही आम्हाला साथ देणार नाहीये हे निश्चितच आहे. त्याच प्रकारे आपण पाहतोय की दोन हजार चौदामध्ये जेव्हा मी पहिली ग्रामपंचायत इलेक्शन लढले होते त्यावेळेस सुद्धा आम्ही कॉलनी फोरम म्हणून एकटेच होतो, सर्व प्रस्थापित पुढारी हे एकत्र आले होते. म्हणजे हाच प्रकार आताही पाहायला मिळतोय. म्हणजे ह्यांना बाहेरून आलेले लोक नको आहेत, भले त्यांना सत्तर टक्के शहरी भागाचे मतं त्यांना पाहिजेत, पण नेता म्हणून त्यांना आपण नको आहेत. त्याच्यामुळे पण मी एवढं सांगेल, जरी आपल्यासोबत जिल्हाध्यक्ष नसतील, ते प्रस्थापित नेते नसतील, पण राष्ट्रवादी काँग्रेसला मानणारी जनता जी आहे, काँग्रेसला मानणारी जनता जी आहे ती माझ्यासोबत आहे.
काय
मॅडम, पाचशे पाचशे फुटाला महापालिकेने करमाफी करावी असं आमदारांनी दहा वर्षापूर्वी आश्वासन दिलं होतं आणि देणार म्हणून सांगितलं होतं, पण दहा वर्ष सरकार दोन्ही ठिकाणी नाही. करायचा मुंबईमध्ये करू शकता, इथे काय करू शकता?
पालिका फॉर्म होऊन त्यावेळेस की आम्ही कर घेणार वर्ष, असे ह्यांनी खोटे आश्वासन होते इलेक्शनच्या काळामध्ये. पण ह्यांनी कुठल्याच आश्वासनाला ह्यांनी कुठलंच ह्यांनी केलेलं नाही पूर्ण. आणि ह्याला विषय पाचशे स्क्वेअर फूट घरांचा मुंबईमध्ये झालेला आहे, नवी मुंबईमध्ये झालेला आहे, परत धोरण ठरायचं आहे असं. तर त्या विषयावरती आम्ही धोरण ठरवून आम्ही निर्णय घेणार आहोत. मी आता काय सांगू शकत नाही.
या दोन स्थानिक उमेदवारांच्या लढाईमध्ये लीनाताईंना काँग्रेसचा उमेदवार म्हणून फायदा होतो. महाविकास आघाडीचे घटक पक्ष असलेले शिवसेना हे लढत असल्यामुळे भाजपाला हे प्रचंड जरा काय वाटतं?
आपल्यासोबत आहे तर आपण गेले अकरा वर्ष झाले कॉलनी एरियामध्ये काम करतोय, तर जे काही समस्या असतील कॉलनीच्या लोकांतील ते आपण आतापर्यंत सोडवल्या आहेत, त्याच्यावर काम केलेलं आहे. नक्कीच त्यांचे इमोशन्स माझ्यासोबत आहेत. तसेच इथे आपण एकमेव मराठा उमेदवार आहोत, त्याच्यामुळे मराठा मतही आपल्याला मिळ नक्कीच मिळणार. आणि आपल्यासोबत समाज जो विशेष करून साहेबांना मानतो, त्यांना जीवापासून मानतो, हा समाज आपल्यासोबत आहे, त्याच्यामुळे हे मतही आपल्याला मिळतील. आणि आमचे मीटिंग पण झालेले आहेत, इथले जे पक्ष आहे, दलित समाज आहे, त्यांच्याबरोबर आमची मिटिंग झालेले आहेत आणि त्यांचाही पाठिंबा आम्हाला नक्कीच आहे.
मराठा आणि मुस्लिम समाजाच्या मतांवर जरी आहे, मुस्लिम समाज असेल, जैन समाज असेल तर नाही.
छोटे छोटे कम्युनिटीज भरपूर आहेत. मी तुम्हाला मेन मेन सांगितलं मराठा आणि दलित आणि मुस्लिम. तर आपल्याकडे आता आमची दोन दिवसापूर्वी बेंगलोर असोसिएशनची पण मिटिंग झाली होती, त्यांचे जवळपास पन्नास एक पदाधिकारी होते, त्यांनी आम्हाला पूर्णपणे जाहीर पाठिंबा दिलेला आहे. सोबत आमच्यासोबत अग्रवाल समाज पण आहे, त्यांचाही आम्हाला पाठिंबा आहे. जैन समाज पण आहे, त्यांचाही आम्हाला पाठिंबा आहे. सिख समाज आहे, त्यांची आमची मिटिंग झाली गुरुवारी गुरुद्वारामध्ये, त्यांचाही आम्हाला पाठिंबा आहे. सर्व समाज एकत्रित आलेले आहे. त्याच प्रकारे धनगर असेल, वंजारी असेल, मराठा असतील, कोकणी असतील, सर्वांचा पाठिंबा आमच्यासोबत आहे.
आणि
त्यांच्यामुळेच आम्हाला उमेदवारी मिळाली.
आमदारकी
पाहिला जातो. आता तीन महिन्यात शिवसेनेनं आमदार उमेदवारी दिली आहे, कशा प्रकारे आपण विजय त्या पूर्णत्वास नेण्याच्या दृष्टीने?
खरं तर आपल्याला उमेदवारी खूप लवकर मिळालेली आहे, हे मी नक्कीच माझं सौभाग्य समजते. कारण पक्षातील मला सहा महिने झाले होते आणि मला उमेदवारी मिळावी म्हणून कधीच मी प्रयत्न केले नव्हते, तर ही उमेदवारी मला समोरून आलेली आहे. त्याच्यामुळे मी पक्षांचे आणि उद्धव साहेबांचे मनापासून आभार मानते की त्यांनी उमेदवारी देऊन एका महिला महिला शक्तीला त्यांनी सन्मान केलेला आहे. आणि आपला जो उद्देश आहे, आपला जो विजन आहे, ते आत्ताच मंगेशजींनी वाचून दाखवलेला आहे. आमचा पहिला प्रश्न जो आहे मालमत्ता कराचा, दुसरा पाणी प्रश्न, आरोग्य व्यवस्था, प्रदूषण, त्याचप्रमाणे शिक्षा व्यवस्था, ह्या सर्व गोष्टी आपण घेऊन इथे आलेलो आहोत. आपल्याकडे क्लिअर पिक्चर आहे की आम्ही कसं काम करणार आहोत, रस्ते बनवताना आम्ही कशा प्रकारे, कुठल्या पद्धतीने आम्ही रस्ते बनवणार आहोत, प्राधान्यक्रम काय असेल, तर आम्ही सर्वांचा अभ्यास करून तिथे उतरलेलो आहोत. आमचा फक्त उद्देश एकच आहे, विकास, विकास आणि विकास.
ग्रामीण
तेवीस तारखेला विजयाची मैदान भेटेल.
शंभर टक्के.
नक्कीच पेटेल, नक्कीच पेटेल, शंभर टक्के पेटेल.
ग्रामीण भागामध्ये नैनाचे आपल्याला.